तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जातीच्या आधारावर भेदभाव करणाऱ्या तरतुदी काढा, महाराष्ट्रासह काही राज्यांच्या तुरुंग नियमावलीत होणार सुधारणा. सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, तीन महिन्यात नवे नियम. रोजगारक्षम बनवण्यासाठी सरकार तरुणांना देणार सहासष्ट हजार रुपये. पीएम इंटर्नशिप योजनेला पथदर्शक तत्वावर सुरुवात. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाच्या जलद न्यायालयीन चौकशीचे आदेश, अठरा नोव्हेंबरपर्यंत अहवाल सादर करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. अल्पवयीन आरोपीचे वय अठरावरून चौदा वर्षे करण्याचा सरकारचा विचार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करणार. आचारसंहितेपूर्वी निर्णयांचा धडाका, मंत्रिमंडळाची आज चार दिवसात दुसरी बैठक, मंत्रालयातील लगबग वाढली. मोठी बातमी, मंत्री संजय राठोड यांच्या गाडीचा अपघात, चालक गंभीर, पिकअपला दिली धडक. मुख्यमंत्री पदासाठी ते दिल्लीच्या गल्लोगल्ली फिरत आहेत, मुख्यमंत्री शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना टोला. डिसेंबरपर्यंत अवकाळी पाऊस बरसणार, एकशे पंधरा टक्के पावसाचा अंदाज. राज्यातून मान्सून सहा ऑक्टोबरपासून परतीच्या प्रवासाला. राजकीय वर्चस्व असलेला समाज मागास ठरू शकत नाही, मराठा आरक्षण याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद. वरच्या मजल्यावर घर हवे, मोजा अधिक पैसे, सिडकोची सव्वीस हजार घरांची नवीन योजना सात ऑक्टोबरला प्रारंभ. अयोध्येत राम मंदिराच्या शिखराचे बांधकाम सुरू, चार महिने लागणार, मंदिराची एकूण उंची एकशे एकसष्ट फूट होणार. अरुण गवळीची मुलगी गीता गवळी ठाकरे गटाच्या संपर्कात, लवकरच मशाल हाती घेणार. भाजपने कमी जागा देऊ केल्याने अजित पवार गटात अस्वस्थता, विधानसभेसाठी शिंदे सेनेला पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी तर अजित पवारांना बेचाळीस ते पंचेचाळीस जागांची ऑफर. मराठी आता अभिजात भाषा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा ऐतिहासिक निर्णय, अभिजात भाषांची संख्या अकरा. दिवाळीत लाडक्या बहिणींना दुहेरी भेट, नोव्हेंबरचे पैसेही ऑक्टोबरमध्ये मिळणार, योजना थांबणार नाही. जरांगेंनी पाडापाडीचं राजकारण करण्यापेक्षा उमेदवारांना निवडून आणावं, संभाजीराजेंचा जरांगेंना सल्ला. आचारसंहिता तेरा ऑक्टोबरपासून सत्ताधारी पक्षांसह विरोधकांची लगबग सुरू. शिंदेंकडून कॅबिनेट बैठकांचा सपाटा, तर निर्णयांच्या अंमलबजावणीचा मंत्रालयीन कर्मचाऱ्यांसमोर पेच. निवडणुकीच्या तोंडावर राजकारण्यांना शिवप्रेमाचे भरते, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभारण्याचा सपाटा.
विश्वकर्मा योजनेत छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचवीस हजार अर्ज निव्वळ शिलाई मशीनसाठी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.